Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. कासारे येथे पारख परिवारातर्फे राजर्षी शाहू महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त मोफत 160 नेत्ररोग तपासणी, 25 मोतीबिंदू शस्त्रक्रिया. साक्री तालुक्यातील कासारे येथे थोर समाज सुधारक राजर्षी शाहू महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पारख परिवार कासारे साक्री व कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार यांच्यातर्फे मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर सोमवार दिनांक 15 डिसेंबर 2025 रोजी बालाजी मंगल कार्यालय कासारे येथे आयोजित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मातोश्री चंदनबाई पारख महिला बचत गटाच्या अध्यक्षा मंगला पारख होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून साक्री तालुका प्रवासी महासंघाचे अध्यक्ष सुरेश पारख, भारतीय जैन संघटनेचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर हेमंत पारख, जैन महिला मंडळ साक्रीच्या अध्यक्षा कांता पारख, पूनम पारख, सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजेंद्र देसले, मोहन देसले, पप्पू शिंदे होते. कार्यक्रमाच्या प्रथम मान्यवरांचा शुभ हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. सुरेश पारख यांनी प्रास्ताविक केले. राजेंद्र देसले व सौ कांता पारख यांनी आपल्या मनोगतातून राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्याची माहिती दिली. पूनम पारख यांनी रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी होण्यासाठी शुभेच्छा दिल्यात. कांतालक्ष्मी शहा नेत्रालयाचे प्रमुख अभिजित खेडकर व नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चना वळवी यांच्या मार्गदर्शनाने 160 रुग्णांची नेत्ररोग तपासणी करण्यात आली. 25 रुग्णांना मोफत मोतीबिंदू ऑपरेशनसाठी दिनांक 17/12/2025 रोजी कांतालक्ष्मी शहा नेत्रालय नंदुरबार येथे स्पेशल बसने पाठविण्यात आले. मोतीबिंदूच्या रुग्णांना सर्व सुविधा मोफत आहेत. शिबिरात जिल्हा परिषद शाळा कासारीच्या मुख्याध्यापिका जयश्री भामरे यांचे सहकार्य लाभले. शिबिराचे आयोजन सुरेश पारख, मंगला पारख व पारख परिवाराने केले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची पुण्यतिथी, त्या पुण्यतिथी निमित्त आपण मोफत डोळे तपासणी, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शिबिर ठेवले आहे. लोकशाही आपलं शाहू महाराज यांनी स्त्री शिक्षणाचा जनजागृती केली, प्रचार केली आणि त्यामुळे स्त्रिया फार पुढे गेल्या, शिकल्या आणि आज चांगल्या पदावर कार्यरत आहे.
नाही. बरं. बरोबर.
ते का? त्या शाहू महाराजांच्यामुळे.
करस तमाखू.
यांनी आरक्षणाचे जनक म्हणून त्यांना संबोधले जाते. त्यांनी लोकांच्या कल्याणासाठी खूप चांगले कायदे केले आणि त्यामुळे आज आपलं लोकशाही म्हणून चांगल्या प्रकारे जगतोय, वावरतोय आणि त्याच्यात जास्त म्हणजे महिलांना जास्तीत जास्त उपयोग झाला आहे. त्या शाहू महाराजांची आज पुण्यतिथी, त्यामुळे आपण त्यांना सर्वांतर्फे विनम्र अभिवादन करू आणि त्यांच्या प्रतिमेची
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.